सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन 26 सप्टेंबर रोजी सोलापूर शहर व जिल्हा बंदची हाक दिली आहे. पवार यांनी दिलेल्या प्रेस नोटमध्ये सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने 26 सप्टेंबर गुरुवार रोजी सकल मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा, तसेच सगळे सोयरेसह कुणबी प्रमाणपत्र सरसकट मराठा समाजाला मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या 8 दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत, परंतु शासनाने त्यांची दखल घेतली नाही. तसेच शासनाकडून विशेषतः सत्ताधारी पक्षाकडून मराठा व ओबीसी यांच्यात भांडणे लावून जातीय दंगली घडवण्याचे कारस्थान सत्ताधारी करत आहेत. याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू करण्यासाठी शासनाला जाग आणण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने सोलापूर शहर व जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे.
योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे. काल सरकारची राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तिल्लोर कुणबी, तिल्लारी कुणबी आणि ता कुणबी म्हणून तीन जातीचा पोटजातींचा त्यांनी ओबीसीमध्ये समावेश केला. पण मागील 40 वर्षापासून जे आंदोलन चालू आहे, असंख्य आत्महत्या झाल्या, ऐतिहासिक मोर्चे झाले आणि संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांचं वर्षातलं सहावं उपोषण चालू आहे, तरी हे सरकार दखल घेत नाही. म्हणून त्यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा बांधव, सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना, सर्व धर्मीय व्यापारी व्यापारी संघटना, चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल, इथले सर्व आमचे संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, सर्व सामाजिक संघटना उद्याच्या बंदमध्ये 26 सप्टेंबर म्हणजे गुरुवारी या बंदमध्ये सामील होऊन मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी व पाठिंबा देण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी आम्ही गुरुवारी उतरत आहोत. माझं आव्हान आहे सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम बांधवांना की संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी आवाहन केले की हा बंद शांततेत पार पडला पाहिजे, कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, कोणत्याही शासकीय वस्तूची नुकसानी झाली नाही पाहिजे व योग्य त्या मार्गाने जसं आपण आतापर्यंतचे सगळे आंदोलन केले त्याच मार्गाने आपण उद्याच्या परवा दिवशीचं गुरुवारचं आंदोलन आम्ही यशस्वी करून दाखवू व सरकारला परत एकदा आवाहन करतोय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janta राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.